नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणार चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. हवामानामध्ये थोडासा फरक झालेला आहे. उत्तरेकडच्या बाजूला एक डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे बाष्पयुक्त वारे आणि बाष्पयुक्त ढगे महाराष्ट्राच्या दिशेने येत आहेत. त्यामुळे पावसात थोडीशी वाढ होण्याची किंवा चांगली वाढ होण्याची शक्यतासुद्धा आहे. आज रात्रीतून सर्वत्र पावसाची शक्यता आहे. आजच्या म्हणजे कमी दाबामुळे आज आणि उद्याच्या भागात पावसाचा जोर काहीसा वाढणार आहे. नवीन असा चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करत चला. आता हवामान अंदाज पाहूया चोवीस तासातील. रात्रीतून पाहायला गेलं तर नागपूर, गोंदिया, कवर्धा, कापशी या भागातून बऱ्यापैकी पाऊस पावसाचे रिपरिप लागणार आहे. कापशी या भागात जरा थोडासा चांगला पाऊस आहे. चंद्रपूर, आदिलाबाद या भागातून, गडचिरोली भागातून पावसाची रिपरिप राहणार आहे रात्रभर. जळगाव, अकोला, अमरावती, पुसद ते ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. आणि पुढे अहमदनगर, बीड, लातूर, नांदेड, पुसद, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून पावसाची रिपरिप असणार आहे. एकंदरीत इकडे पश्चिम बाजूला बघायला तर वलसाड, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगावचा परिसर, काहीसा पालघर ह्या भागातून सुद्धा हलक्याची पावसाची शक्यता, हलका मध्यम. मुंबई, अहमदनगर, पुणे, दाप दापोली, सातारा, अकलूज परिसर ह्या भागातून सुद्धा चांगला पाऊस आहे. <clears throat> Ratnagiri येथे पणजी परिसर, ज्यात सावंतवाडी, राधानगरी वगैरे आहे, कोल्हापूरचा परिसर ह्या भागातून सुद्धा चांगला पाऊस आहे. सांगली, विजापूर ह्याला हलकासा पाऊस आहे. आणि उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या स समुद्रकिनारा मुसळधार पाऊस दाखवतोय आणि तर महाराष्ट्रात मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात सविस्तर पाहायला गेलं तर शिवणा, पणजी, सावंतवाडी, बेळगाव, पश्चिम मध्य अंधेरी ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. राधानगरी, रत्नागिरी ह्या भागातून सुद्धा, कोल्हापूर, कराडचा पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार पावसाची, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. चिपळूण परिसर, साताऱ्याचा पश्चिम भाग, महाबळेश्वर परिसर, घाट परिसर ह्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वडूज, कराड, विट्टा ह्या भागात हलकासा मध्यमसा पाऊस सक्रिय असेल. गोरेगाव, खोपोली, पुणेचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भागातून चांगला पाऊस दिसून येतोय आणि खेडच्या पुणे पूर्व भागातून, पुणेच्या पूर्व भागातून हलकासा पाऊस दिसतोय. कल्याण, डोंबिवली, जिं जिंतूर, इगतपुरी, वाडा, पालघर, नाशिकचा पश्चिम भागातून पनवेल ह्या भागात सुद्धा चांगला पाऊस आहे. नंदुरबार, शिरपूर, मालेगाव, चाळीसगाव, धुळे परिसर, जळगाव परिसर ह्या भागातून सुद्धा मध्यम ते काहीसा जोरदार पाऊस आहे. मनमाड, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण ह्या शिडोल ह्या भागात हल हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, बीड, पैठणचा परिसरातून सुद्धा हलक्याशा काहीसं भारी सरी येणार अशी पावसाची शक्यता आहे. जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, बार्शी, करमाळा, डाऊन ह्या डाऊन ह्या परिसरातसुद्धा चांगला पाऊस आहे. सांगली, जत, सांगलीचा परिसर, सं संपूर्ण सांगली जिल्हा, विजापूर ह्या भागात, विटा ह्या भागातून हलकासा काहीसा मध्यम सरी उद्या राहतील. बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर, कायच, अहमदपूर, कर्नाटकामध्ये बसव कल्याण ह्या भागात मध्यम हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. विजापूर, इंडी, कलबुर्गी, सोलापूर ह्या भागात, पंढरपूर भागातून सुद्धा हलक्याशा काहीशा मध्यम जरा भारी पाऊस येण्याची शक्यता दिसून येते. पैठण, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या पूर्वेस चांगला पाऊस दिसून येते. जळगाव, शिरढोण, चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही वेळेस चांगला पाऊस पडणार आहे तिथं पण. धर्मी धरणी, अकोट, अमरावती, अचलपूर, आर्वी, वारुळ, मुलटी ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वाशिम, पुसाड, करंजा, यवतमाळ हलकासा पावसाची शक्यता आहे. अकोला परिसरात चांगला पाऊस आहे. आणि इकडे पुढे पाहायला गेलं तर सर्वत्र पाऊस आहे. परळी, परभणी, जिंतूर, नांदेड, हिंगोली, उमरखेड ह्या भागातून सुद्धा हलक्याशा काहीशा भारी सरी येतील असं वाटतं. अहमदपूर, लातूर, उदगीर, डिगलोर ह्या परिसरात सुद्धा चांगला पाऊस आहे. एकंदरीत उद्याचा पावसाची रिपरिप लागणार आहे असं दिसतं. वारुड, मुलटी, सो सासूर, घोटी आणि कोंडली, नागपूर परिसर ह्या भागातून, तसेच यवतमाळ, वर्धा, आर्वी, माकोना, उमरखेड ह्या भागातून मध्यम ते काहीसा हलक्या स्वरूपाची शक्यता पावसाची वाटते. वाराशिवनी, गोंदिया, शिवनी ह्या भागात सुद्धा चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर माकोना, उमरखेड, देसाईगंज, गडचिरोली ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत गोंदिया आणि वर्धा या भागात पावसाची शक्यता जास्त आहे. दुर्ग, रायपूर या भागात सुद्धा चांगला पाऊस, डोंगरगड ह्या भागात उद्या सर्वत्र पाऊस पडायची शक्यता आहे. व्हिडिओला लाईक करा. चला, धन्यवाद.